गेल्या अनेक दिवसापासून एक राजकीय वर्तुळात मोठी खळबळ आपल्याला दिसून येत आहे लोकसभा निवडणुकीचे वारे वाहू लागलेले आहेत आणि मुद्दा बघितला तर दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीयताई पवार यांना पुन्हा एकदा संधी देण्यात आलेली आहे प्रनकर आपल्यासोबत आहेत जे एकेकडे एक एक भारती पवार यांचं माहेरघर म्हणून समजलं जातं आणि त्या माहेरघरामध्ये माहेर आज त्यांच्या विकास कामांबद्दल काय आपल्याला मत जनतेकडून मिळतं हे बघणं आपल्याला मात्र उचित ठरणार आहे पण बाजार समितीचे माजी सभापती विलास काका देवरे सोबत आहेत आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत काका कांदा निर्यात बंदी निर्यात बंदी जी झाली त्या बाबतीत शेतकऱ्यांचा अतिशय बीजेपी सरकारवर रोष व्यक्त होताना दिसतो आहे काय सांगणार आहोत समजाव शंभर टक्के ही गोष्ट खरी आहे कारण मुठभर लोकांच्या कल्याणासाठी हजारो शेतकऱ्यांना विटीच धरलं गेलेलं आहे त्यांना अनुदान पण वेळेवर आलेलं नाहीये शंभर टक्के सर्व शेतकरी वर्गामध्ये नाराजी आहे आणि त्याच्यामुळे त्याचा परिणाम नक्कीच मतदानावर दिसेल म्हणून आपली अपेक्षा कोणाकडे आहे काय सांगणार अपेक्षा तर खूप होती आमच्या माहेरवासीं म्हणून भारतीय ताईंकडून पण आमची एकही अपेक्षा भारतीय ताईंकडून पूर्ण झालेली नाहीये एक उमराण्यातलं उड्डाण पुलाचं काम ते पण चालू आ, लाइटिंग लाईटचा विषय होता ते पण इलेक्शन लागलं म्हणून नारा फोडलं गेलं अद्यापर्यंत काम मंजूर होऊन त्याला मला वाटतं एक वर्ष झालं असेल पण कामाची सुरुवात झालेली नाही जे फक्त इलेक्शन आलं म्हणून एक स्टंट होता काही पण आम्हाला आता शंका यायला लागलेली आहे माहेरवाशिन म्हणून आम्ही आतापर्यंत सांभाळत आलो तो विषय नाही पक्षविरित आम्ही बाजूला ठेवून आणि एक माहेरवासिन एक काय माहेरची कन्या म्हणून आम्ही ताईंकडे बघितलं सर्व गावाने त्यांना प्रामाणिकपणे मदत केली मतदान केलं परंतु शंभर टक्के ताईंनी निराशा केलेली आहे विशेष म्हणजे आम्ही काही ठेकेदार वर्ग आहोत आमच्याकडून अठरा टक्के जीएसटी वसूल केली जाते आमच्या बिलातून परंतु दोन दोन हजार रुपये तुम्ही शेतकऱ्यांना वेळेवर देऊ शकत नाही अनुदानाचे ही खूप मोठी शोकांतिका आहे आमचं जे पेमेंट आहे ते तर वेळेवर भेटतच नाहीये पण आमच्याकडून जे काम घेतले जातात त्याच्यासाठी काय खर्च येतो हा आम्हालाच माहिती आहे आणि खर्च करून पण आम्हाला वेळेवर पैसे येत नाही त्यातले तर शासन आमच्याकडून जीएसटी पण वसूल करते ठीक आहे केली तर केली त्याच्याबद्दल नाही पण मग ज्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना तुम्ही जे अपेक्षा दिली आश्वासन दिलेले की तुम्हाला अनुदान दिलं जाईल हे दिलं जाईल ते दिलं जाईल ती कुठली पूर्ण झालेली नाही काका अनेक लोकांमध्ये असा संभ्रम आहे ठेकेदार वर्गांकडनं आमदार असतील खासदार असतील किंवा अनेक काही संस्था असतील यांच्याकडनं खूप मोठ्या पद्धतीने जे टक्केवारी मागितली जाते ही गोष्ट खरी की खोटी त्या बाबतीत नाही बोलू शकत कारण मी स्वतः चोर सो आहे त्याच्यामुळे चोरा बाबतीत मी बोलू शकत नाही सॉरी धन्यवाद बाबा काय सांगणार सरकार आपल्याला दोन दोन हजार रुपये आपल्याला देते ते नाही सांगते नाही पाहिजे आम्हाला नाही पाहिजे मग काय पाहिजे आम्हाला फक्त शेतीला बाबा खासदार कसा पाहिजे तुम्हाला खासदार आवाला शेतकऱ्याचे पाहिजे शेतकरी हो शेतकऱ्याची बाल आताच भाजपाकडून पुन्हा एकदा भारती पवार यांना संधी देण्यात आलेली आहे काय सांगणार त्याबाबत मागच्या इलेक्शनमध्ये भारतीताई पवार या राष्ट्रवादीच्या उमेदवार होत्या पहिल्या दहा वर्षापूर्वी आणि त्यावेळेसुद्धा भरभरून लोकांनी एक माणूस म्हणून व्यक्ति व्यक्ती म्हणून त्यांना चांगली मदत केली पण पर, त्यांना पराभवाला सामोरं हो जावं लागलं दुर्दैवाने राष्ट्रवादीने तिकीट नाकारलं आणि त्या बी जे भी पीमध्ये गेल्यात आणि मागच्या वेळेस त्यांनी भरभरून मताने या परिसरात कारण उमराण्या गटामधून त्यांनी जिल्हा परिषद लढवली होती आणि जिल्हा परिषदलासुद्धा त्यांना चांगल्या मताने आम्ही निवडून दिलं होतं आणि त्याच अनुषंगाने आमच्या दोन तीन खऱ्या अपेक्षा होत्या त्यांच्याकडून आणि म्हणून मागच्या इलेक्शनला जरी मी व्यक्तिगत बी राष्ट्रवादी पक्षाचा परिपक्व कार्यकर्ता आणि त्या दिवशी बी होतो पण भारतीताई पवार आपल्या जवळच्या आहेत अगदी जवळून ओळखतात म्हणून सगळ्या समाजाने म्हणजे मी असं म्हणेन आमच्या घरच्या लोकांनी सुद्धा भारतीयांना मतदान केलं असेल पण त्या अनुषंगाने मतदान करण्याचा उद्देश एक होता की पंधरा ते पन्नास वर्षापासून आमचा खरा एक कळीचा मुद्दा आहे झाडी एरणगाव पाठ आणि त्या पाठासाठी मदत करतील अशी सगळ्या लोकांची अपेक्षा होती आणि त्या अपेक्षेला कुठेतरी मग तो राजकीय दबाव असेल त्यांच्यावर किंवा नसेल किंवा त्यांचं कर्तृत्व कमी कर पडलं असेल तर त्या मात्र पा पाटाच्या बाबतीत मात्र त्यांच्याकडून कुठेतरी चांगली म्हणजे जी चालना मिळायला पाहिजे ती झालेली दिसत नाही आणि म्हणून समाज ह्या गोष्टीला थोडं कुठेतरी भरपूर प्रमाणात नाराज आहे दुसरा मुद्दा भारतीय पवार केंद्रात मंत्री होत्या आणि कांद्याचा प्रश्न इतका जवळ होता याच्या कस्मा कसमा आणि त्यांचा बेल्ट कांदा आणि द्राक्षाचा आणि त्या द्राक्षाच्याही किमतीवर कुठेतरी पायबंद घातला गेला आणि कांद्याच्याही विक्रेवर पायबंद घातला गेला आणि मग समाज मात्र आज थोड्याशा कुठेतरी ह्या गोष्टीची खूनगाट बांधले किंवा आपल्याला या म्हणजे भारतीकडून कि किंवा भारतीय जनता पार्टीकडून आपल्याला मदत झाली पाहिजे ती झाली नाही आणि त्याच्यामुळे समाज खूप तरी नाराज आहे आणि तुम्हाला असं म्हणायचं आहे की जनता भारती पवार यांच्यावरती नाराज झाली जरूर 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 कारण जर मी स्पष्ट सांगतो जे मागच्या वेळेस नेत्यांसहित नेत्यांसहित मतदान मिळालं त्यांना पण यावेळेस मला असं वाटतं की नेत्यांबरोबर जे कार्यकर्ते होते किंवा जी पब्लिक होती आमच्या नेत्यांबरोबर बरं का तर ती पब्लिक त्यांची त्यांची होऊन म्हणा लागली की कुठंतरी आपल्याला या गोष्टीचा वा करावा ला लागेल व त्याचं मूळ कारणच हे आहे की कुठेतरी आता आरोग्यमंत्री होत्या मी त्या दवाखान्यामध्ये एक कमिटीवर आहे परंतु जिथं कंटिन्युटीमध्ये दवाखान्यात आपल्याला हे पाहिजे होतं काय डॉक्टर सुविधा उभल्या उभ्या राहतात कंटिन्यू निवासी डॉक्टर तिथं तीन तीन एम येमे, एम एस एम डी हे ये तीन पदाधिकारी चांगले डॉक्टर आहेत परंतु तिथं काही कंटिन्युटीमध्ये डॉक्टर कधीही मिळालं नाही आणि त्याच्यामुळे तीही लोकांची नाराजी ताईंनी ओळखून घेतली ओढून घेतलेले ताईंबद्दल व्यक्ती म्हणून आजही आदर आहे पण राजकारण म्हणून जर बघितलं तर समाजाची कुठेतरी आयोजना झाली आणि त्याच्यामुळे ताईंवर भरपूर प्रमाणात लोक आज नाराज आपण एक दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये आपल्याला खासदार कसा हवा काय सांगणार आहोत माझं असं मत आहे की या उमराण्या गावात उभ्या राहिल्या ताई लोकांनी भरघोस मतांनी निवडून दिलं पण त्यांनी आम्हाला पाणी पाजलं नाही पाणी आज उमराण्यात प्यायला पाण्याची फार कमतर म्हणजे एकदम बेकार अवस्था आहे पाणी भेटत नाही उमराण्याला अशी अवस्था आहे आमच्या गावाची मग ते पाणी कुठून भेटणार आहे कसं भेटणार आहे याची ताईंनी दखल घ्यायला पाहिजे काम या ठिकाणी व्हायला हवे होते परंतु असं कुठलंही काम या ठिकाणी दिसून आलेलं नाही आहे काय सांगणार आहात खासदार बाबत कुठलंच काम या पक्षाने केलेलं आहे बी जे पी पक्षाने आणि त्यातल्या त्यात शेतकरी जास्त देश जोडीला लागलेला आहे यावेळेस बी जे पीला मत देणं म्हणजे आपल्या शेतकरी बापाची हत्या करणं होईल त्याच्यामुळे ह्या वेळेस बीजेपीला कोणीही शेतकरी पुत्र आपल्या बापाची हत्या होऊ देणार नाही म्हणून मत देणारच नाही परंतु अनेक जर म्हणायला गेलं तर प्रत्येक शेतकरी असेल किंवा को कोणी असेल आज बी जे पी सरकारकडनं दोन दोन हजार रुपये दिले जात आहेत अनेक सुख सुविधा राबवल्या जात आहेत आणि आपल्याला असं काय झालं की आपण बीजेपीवर नाराज दोन दोन हजार देणं म्हणजे आज सगळ्यात कांद्याचं इतकं नुकसान केलेलं आहे प्रत्येक शेतकऱ्याचे एक एक दोन दोन लाख ओरवडून घेतले आणि दोन दोन लाख भिकाऱ्यासारखे देत आहेत ते नाही दिले तरी दोन दोन हजार नाही पण दिले तरी चालतील पण शेतकऱ्याला भाव दिला पाहिजे कोणी भीक मागत नाही पण भाव मिळणं गरजेचं आहे नक्कीच काय सांगणार एक खासदार बाबतीत आपलं मत काय या उमराण्याच्या नायरवासीन होत्या यांनी उमराण्यासाठी काहीच केलेलं नाही नाशिक जिल्हा हा ना कांदा आणि बाजारपेठ आहे पण त्याच्याबद्दल त्यांनी कोणताही ठोस निर्णय घेतलेला नाहीये त्याच्यामुळे या पूर्ण परिसर त्यांच्यावर नाराज आ, या उमराण्या नगरीमध्ये एकेकाळी भारतीय पवार यांचा माहेर घर या ठिकाणी मानला जात आणि आज ह्याच उमराणे नगरी मधून रोष या ठिकाणी आपल्याला दिसून येतो आहे काय सांगणार मी जन्मापासून तर आजपर्यंत बीजेपीचा खानदानी कार्यकर्ता होतो पण माझीच ठोळ स्वतःची दोन लाखाला ठोकली या सरकारने शंभर क्विंटल कांदा काढला रात्रीतून यांनी दोन हजार रुपये तोडले काय आहे बीजेपीचं तोंड पाहता नेहमीच था म्हणत असता की बीजेपी सरकार हे शेतकऱ्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे आणि तुम्ही म्हणताय की माझच त्यांनी एवढं मोठं नुकसान केलं हे शंभर टक्के शेतकरी धोरणच्या विरोधात आहे हे शेतकरी हिताचं सरकार नाहीये हे फक्त व्यापारी धोरण आणि त्यांचं त्यांचं आणि भारती ताईने तर ता फक्त नाफेडच बघितलं बाकी काही बघितलं नाही पाच वर्षात आरोग्य मंत्री असून ते शेतक नाफेड बघता त्यांनी ते आरोग्याच खातं बघायचं ना आ, ते सोडून दिलं त्यांचं आहे त्याच्यामुळे भारतीय उमरण्यात येऊ नये सांगतो जर केंद्रात इतकी मोठी सत्ता तिच्याजवळ होती भारतीय ताईजवळ तर ह्या भागाला पाणी का आलं नाही पाण्याची मोठी समस्या होती या पूर्व भागाला झाडी अरणगाव कालवा आजही कोरडा आहे आणि ह्या भागामध्ये जर पाणी नाही तर शेतकरी कस काय वाचेल आणि यांना दिंडोरी मतदारसंघामध्ये जर यांना बीजेपीचं तिकीट देऊन यांना परत या मतदार संघामध्ये यांना उभं केलं लोकांची प्रतिक्रिया के घेतली का यांनी जनतेमध्ये गेले का की बाबा मी तिकीट घेऊ का मागू का मला देणार का तुम्ही मत ते म्हणताय की जनता आमच्या पाठीशी आहे जनता कशाला पाठीशी राहील शेतकऱ्यांचं कंबरड मोडलं व्यापाऱ्यांचंही मोडलं तो शेतकरी कशाला उभा राहील जर या पट्ट्यामध्ये आम्हाला पाण्याची भीषण टंचाई आहे त्यांच्या हातात पाणी होतं झाडी अरणगाव काला आजही कोरडा आहे आजही कुठे काम झालेलं नाही जर आमदार त्यांचा आहे बीजेपीचा खासदार त्यांचा आहे का काम झालं नाही हे काम झालं पाहिजे होतं राज्यात केंद्रात दोघीच ठिकाण त्यांचं सरकार होतं आमच्या इथं ग्रामीण रुग्णालय आहे गेल्या दहा वीस वर्षापासून ते इथं आहे त्याच्यात काय सुविधा केल्या त्यांनी केंद्रीय कुटुंब कल्याण मंत्री आहेत ना त्या मग त्यांनी काही लक्ष दिलं का इथं मग ते लक्ष घालायला पाहिजे होतं नुसतं नि, उमराण्यात यायचं दोन चार लोकांजवळ मुलाखत घ्यायची आणि निघून जायचं हे दोन चार लोक मतदान देत तुम्हाला बाकी देतील का देणार नाही मग आता एकंदरीत काय मत आहे तुमचं खासदार केला त्यांनी या ठिकाणी मत मागायला येऊच नाही येऊच नाही आम्ही तर देणारच नाही आम्ही त्यांना जाब विचारणार आहे की तुम्ही आमच्या भागाकरता काय केलं विकास काय केला ते दाखवा आणि मग मत मागा दोन दोन हजार रुपया काही लोक विकले जातील का लोकसभा मतदारसंघामध्ये भारती पवार यांना पुन्हा उमेदवारी दिली गेलेली आहे खर तर हे त्यांच्या विकास कामावरती त्यांना उमेदवारी दिली गेली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही मी प्रदीप शिर्डे वसंतदादा सहकारी साखर कारखान्याचा सा। कर्मचारी आमच्या पेन्शन योजनेबद्दल एपीएस पंच्याण्णव दु मोदी सरकारने दहा वर्षापासून फक्त एक गाजर लटकून ठेवलं आणि आमचे जे राऊत साहेब आहेत ते दहा वर्षापासून दिल्लीला आंदोलनात्मक भरपूर मागण्या मांडून कालपर्यंत त्यांनी होळीच्या निमित्त दाखवून पण आजपर्यंत त्यांनी एक रुपयाची पेन्शनमध्ये वाढ केली नाही अशा खासदारांना किंवा परत अशा या सरकारला आम्ही परत मतदान करावं का नाही करावं याची आम्हाला सर्व पेन्शनर कर्मचाऱ्यांना कर हो। ही एक मोठी विचाराची बाब पडलेली आहे तरी मी या सरकारला परत विनंती करतो की आमचा हा कडकरीचा प्रश्न जो कोणी सोडवेल त्याला आम्ही मतदान करू असा आम्ही सर्व कर्मचारी पेन्शनर आव्हान करीत आहोत शेतकरीच्या उत्पादनासाठी कुठल्याही शासनाने काही वाव दिलेला नाही कुठल्याही प्रकारचा वाव नाही आणि नुसतं आता दादांनी सांगितलं त्याप्रमाणे पुस्तक गाजरच दाखवलं जातं शेतकऱ्यांच्या बाजूला कुठलंही सरकार लक्ष देत नाही आणि हे जे निर्यात बंदी केली अजून एकतीस मार्च नंतर पुन्हा अजून लांबणीवर राहील असं पुन्हा अजून ठोसपणे त्यांनी सांगितलं की चुकीचं धोरण आहे शासनाचं म्हणजे एकंदरीत बीजेपी सरकारवर आपण नाकोशा सगळं जग दुनियाचभर दुनिया नाराज आहे त्या सरकारवर या दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये आणि विकास कामांच्या संदर्भात आपल्या खासदार आपल्याला कसा हवा सगळ्यात महत्वाचं खासदार हा या परिसराला असा हवा आहे जो शेतकऱ्यांच्या हितासाठी असेल तो पाहिजे आणि मोदी सरकारने जे दोन दोन हजार रुपये जो दिले होते शेतकऱ्यांसाठी त्याच्याने काही होत नाही उलट तो शेतकऱ्याला जो आपला जो कांदा जो चार हजार रुपये जात होता तो तुम्ही हजार रुपये करला त्याच्यात काय फायदा होतो लाखो रुपयाचं नुकसान झालं शेतकऱ्याचं तर दोन हजाराने काही होत नाही ना आणि नाफेडचा कांदा नाफेडचा कांदा हा बांधावर खरेदी केला पाहिजे तो कुठे खरेदी केला जातो मार्केटमध्ये आणि कांदा नाफेडचा भाव अकराशे रुपये आणि पावती होते बावीसशेची आणि सातशे रुपये व्यापारी खरेदी करतो याची चौकशी झाली पाहिजे आणि नाफेडचं काम कोणी केलं हे सगळ्या जनतेला माहिती आमच्या आम्हाला सांगायची गरज नाही आणि हे विद्यमान खासदारांनी काय केलं मंत्री होते सगळे होते आरोग्याची व्यवस्था फार एवढं मोठं ग्रामीण रुग्णालय राहू माहेर म्हणायचं स्वतःच स्वतःचं माहेर म्हणायचं इथं आरोग्याचा फार बोधवारा व उडाला आहे लोकांना वेळेवर सुविधा नाही मिळत आणि तुमच्याशी कॉन्टॅक्ट केला तर तुमचे पाचवी वर्ष कॉल डायवर तुमचे पीएनकडे व्हायचे ठीक आहे दिवसभरात तुम्ही काही भवनात असाल सदन भवनात असाल समजा अधिवेशनात असाल तुम्हाला रात्रीच्या नऊ नऊ दहा वाजता मी फोन करून पाहिले आम्ही तेव्हा पण फोन तुमचे डायव्हर्ट पी एन कडेच व्हायचे म्हणजे पाचवी वर्षे फोन तुमचे पीएच उचलायचे म्हणजे तुम्हाला एवढ्या माहेर आणि सपोर्ट करून तुम्ही काय केला त्यामुळे पूर्ण माहेर वाशीत असं काही म्हणू नका तुम्ही आता आणि तुम्हाला पूर्ण विरोध आहे मी प्रचाराला येणं सुद्धा चुकीचं आहे आणि मराठा आरक्षणाला जो विरोध केला या बीजेपी सरकारने तो अजून फार यांना मोठा फटका बसणार आहे काय वाटतं जरांगे पाटील अनेक ठिकाणी आपले जे खासदार उभे करू शकतील काय सांगतो जरांगे पाटील अजून बैठका घेत आहेत आणि त्यांनी जिथं जिथं शक्य होईल तिथं त्यांचा डोक्यात आहे की उमेदवार उभा करायचा असं आणि करणार ते एकंदरीत जर बघायला गेलं तर कांदा निर्यात बंदीचा जो फॅक्ट आहे तो बीजेपी सरकारला नक्कीच घातक ठरू खूपच घातक खूपच घातक खूपच घातक आणि ग्रामीण भागात म्हणण्यापेक्षा शहरी लोकात मध्ये ग्रामीण लोक शहरी भागात सुद्धा ग्रामीण लोक असतात त्यामुळे त्या जवळजवळ नव्वद टक्के फरक पडणार आहेत खासदार कसा हवा असेल हे सांगण्यापेक्षा सगळ्यात महत्वाचं भारतीय ताईंना सुरुवातीच राजकारण ह्याच गावाने चालू करून दिलेलं आहे जिल्हा परिषद सदस्य गावानेच बनवलेले आहे आणि ताईंवर खूप मोठी आमची श्रद्धा होती आजही आहे परंतु सर्वात पाण्याचा जो प्रश्न आहे सुरुवातीला जिल्हा परिषद ज्यावेळेस या सदस्य झाल्या त्यावेळेस त्यांचेच साजरे एवढी पवारी सांगितलं होतं की कुठल्याही परिस्थितीत पहसूल धरणामध्ये पाणी पाडून या भागाचा प्रश्न सोडू परंतु पाण्याचा प्रश्न तर सोडवलाच नाही या मुद्द्यावर मी तुम्हाला थोडंसं थांबवतोय की मला असं थोडे चर्चात्मक विषय आलेला आहे आपण म्हटलं की ये पवार यांनी सांगितलं होतं की मी पाणी पाठवू पण असाही एक शब्द कुठेतरी ऐकला गेला आहे की आम्ही रक्त देऊ पण पाणी देणार नाही या विषयावरती काय सांगणार आहात नाही त्याच्यानंतर राजकारण बदललं असेल पलटलं असेल ना, नारपारसारखं का पाणी काही वारवा झालं असेल परंतु त्यांनी तो शब्द पूर्णच केलेला नाही आणि त्याच्यामुळे आमची सण सर्वात मोठी जी आहे पिण्याच्या पाण्याच किंवा शेतीच्या पाण्याचं या सरकारनं आजपर्यंत कुठल्याही दहा वर्षापासून आणि आमचा राग खासदार आता ते कसे असेल तर प्रश्न घेऊन मोदी सरकारच नको हेच पूर्ण शेतकऱ्यांचं म्हणणं आहे त्याच्यामुळे आम्हाला मोदी हटव म्हणून चालू करायचे चा आहे मोदी हटव म्हणून चालू करायचे चा आहे दहा वर्षापासून पूर्ण तमाटे रस्त्यावर फेकताय लोक कांद्याची परिस्थिती काय आम्हाला फक्त शेतकरी कसा वाचेल शेतमजूर कसा वाचेल तर यांचं धोरण असं आहे फुगटचे गौण तांदूळ वाटले म्हणजे लोक जगती याच्यातला भाग नाही हे शेतकरी कसा जगेल हे पाहिलं पाहिजे शेतीमालाला चांगला भाव आता यांना की कारण राहिले आम्ही देऊ कारण झालेलं आहे दहा वर्षापासून आता आम्ही पुढचा आमदार पुढचा खासदार त्यांना आम्ही सांगणार आहे आम की आमच्या धरणामध्ये जर कोणी पाणी आणून देत असेल या पूर्व भागाचा जर इतिहास बघितला तर ही जनता पाण्यासाठी खूप कासावीस झालेली आहे आजही प्यायला पाणी उपलब्ध नाहीये काय सांगणार खरोखर या ठिकाणी खासदार असेल किंवा आमदार असेल यांनी या ठिकाणी जनतेची काहीतरी जो रोष आज दिसून येतो आहे या रोषाकडे त्यांनी कधी येऊन बघितलेलंच नाहीये काय सांगणार आता या काळ जाणं टिंडर गेलो होत चालव कांदार टिंडर टेंडर गेलो होत साधाव हो। कांदा टेंडर चासने झालंच भाव गेल चास पैसा कमावत होत असतो त्यास लोक वाटतो दोन दोन हजार रुपया कसं करता ठेवायला पाहिजे जरा लक्षात कांदाला भाव देत एक टारली ना साठ हजार रुपये दोन हजार एकंदरीत तुम्हाला असं म्हणायचंय की नापेडचं कमिशन यांनी घेतलं नापेड संदर्भात जी चौकशी व्हायला हवी होती ती झालेली नाहीये अनेक शेतकरी काहींनी आत्महत्या केलेल्या आहेत काहींनी कांदा फेकून दिलेला आहे अनेक गोष्टींच नुकसान आतोनात नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे परंतु आतापर्यंत बीजेपी सरकारकडनं त्यांना काय मदत मिळाली काय सांगणार मदत तर मिळालीच नाही कांदा खरेदी सातशे आठशे रुपयाची खरेदी केला जातो आणि ती पावती ज्याच्या आता तुम्ही चौकशी करा स्टेट बँक पाच पाच लाख रुपये जो शेत एकर आहे आणि पाच लाख रुपये कस काय आहे कांद्याचे त्यांच्या स्वतःचे पैसे असू शकतात कस काय कांद्या कांद्या कांद्याची पावती असते ना कांदे आणि खूप त्रासलेला आहे ठिकठिकाणी आंदोलन झाली रस्त्यावर उतरवली परंतु या ठिकाणी कुठला खासदार दिसला नाही त्यांच्यासोबत आमदार दिसला नाहीये आणि आता पुन्हा भाजपाकडून भारती पवार यांना उमेदवारी जाहीर झालेली काय सांगणार आता भारती पवार जे आहेत विद्यमान खासदार आहेत त्यांना शासनाने केंद्र सरकारने मंत्रीपद दिलं हे पण बरोबर आहे आणि भारती ताई पवार इथून मागे प्रत्येक सभेमध्ये संसद भवनामध्ये पण त्यांनी सांगितलं की मी उमराची माहेर भाषिनी आहे ज्या पद्धतीने शासनाने नवीन नियम आणला की भाव भावाच्या हिश्श्यात बहीणसा वाटा घेते त्या पद्धतीने भा, भारतीताईंनी पार ह्या उमराण्याचा आणि उमराण्या पंचक्रोष हिस्सा नव्हे तर या मतदारसंघाचा पूर्ण कुच्छा मोडून टाकलाय पूर्ण शेतकऱ्याचा सत्यास लावून टाकलाय मी तर या मताचं आहे की उमराचे मी शंभर एकर जमीन माझ्या वैयक्तिक माझ्या जमिनीस इतराच्या शंभर एकर जमीन मी मोदी साहेबांना भारतीय ताईंना फुकट एक वर्ष फुकट करायला देतो त्यांनी उत्पन्न आम्हाला काढून दाखवावं आणि त्या पद्धतीने जगतात ना देशाच्या अपेक्षावर जगतात ते त्या पद्धतीने यांनी जगून दाखवावं अशी मी शेतकऱ्यांच्या वतीने विनंती करतो आणि त्यांनी त्यांनी थोडंसं आत्मपरीक्षण करावं की गॅस इंधन याचे किती भाव वाढले भरपसा वाढले अनेक त्यांनी रेल्वे खाजगीकरण करून टाकलं अनेक कंपन्या खाजगी करून टाकल्या मी रोजगार देईन किती लोकांना रोजगार दिला या उमराण्यात त्यांनी येऊन सगळ्या लोकसभा मतदारसंघामध्ये भारती पवार यांना पुन्हा तिकीट दिले गेलेलं आहे खरं जर बघायला गेलं तर अनेक विकास कामं या ठिकाणी झालेली नाही असंच ह्या जनतेकडून आता आपल्याला उत्तरं मिळत आहेत आपण काय सांगणार आहात विकास कामं तशी झाली आणि एकाच वेळी त्याच निवडून येतील कारण त्यांच्याकडेच पैसा आहे <laughs> भारतीय दुसरा उमेदवार एवढा म्हणजे म्हणजे ओळखीचे परिचित नाही भारती पवार आता तीन पंचवार्षिक पासून उम्राराला परिचित ना खासदारकीच्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि ते शेवटच्या टप्प्यामध्ये आपले दिंडोरी लोकसभा मतदार संघाचे या ठिकाणी निवडणूक होणार आहे भारती पवार म्हणून यांना संधी देण्यात आली पुन्हा एकदा काय सांगणार खासदार कसा हवा आपल्याला हो मी सांगणार आहे मी भाजपचाच आहे पण तुम्ही भाजपला राजीनामा दिलेला आहे कशामुळे तुम्हाला सांगतो आम्हाला काही वाद घालायचा नाही पक्षाशी वाद घालायचा नाही फक्त आमचा विषय आहे शेतकरी आम्हाला कांद्याला भाव मिळाला नाही मोदी साहेबांनी कांद्याला जो भाव दिला त्यांनी शुल्क किती लावला चाळीस टक्क्यावरून आठशे डॉलर आठशे डॉलर म्हणजे किती झाले तुम्ही नव्वद डॉलरचा भाव नव्वद दरा ऐंशी दरा सर साठ दरा पन्नास दरा पण सरासरी तुम्ही पासष्ट दरा आठीसाठी छप्पन पाचशे किती होतात पाच छप्पनशे रुपये होतात बसले बसले त्यांनी छप्पनशे रुपये बस काढले शेतकऱ्यांना सातशे आठशे नऊशे हजार रुपये भाव दिला त्यांच्या त्यांच्या बायकोफोरांचे कष्ट आहेत मग काय दिलं मोदी साहेबांनी आम्हाला म्हणजे आम्ही इतकी उन्नती केली तितकी ते तर म्हणताय आमचा विरोध नाही ते तर म्हणताय की आम्ही शेतकऱ्यांच्याच पाठीशी आहोत काय आहे हे उभं एका किलो माझे पंचावन्न रुपये धरा तुम्ही नव्वद ग्रेंटचा कांदा धरला तरी त्याला पाच रुपये भाव येतो शंभर ग्राम दोनशे ग्रॅमचा ता कांदा धरला तर अकरा रुपये भाव आहे अकरा पाच पंचावन्न पाच किलो मग काय दिलं एवढे पैसे कुठे टाकले मला दिला ना दिलं ना दिलं काहीच दिलं नाही काहीच दिलं नाही त्याचा उपकार केला का ते फुबटचे शिका आम्ही आम्ही आम्हाला नोंद मी घेतली नाही बाकीची जनता घेते जनता घेते मग जनता आज विषय की जनतेला माहितीच नाही विषय काय आणि आम्ही आता सर्व जनते जनतेसमोर आहे विषय ठेवणार आहेत उघड तुम्ही विचारा एवढे पैसे तुम्ही हे करा रोडाचे काम झाले म्हणजे रोडाचे काम झाले अहो तिथं वीस टक्के आहे तुम्ही काय फुकट करत नाही <laughs> आम्हाला द्या बरोबर आहे रोडाचे काम काय फुकट मग सर्व ठिकाणी तुम्ही पाहिजे शेतकऱ्यांचा फक्त विषय आहे शेतकऱ्यां एक नंबरचा आपला आयातदार किंवा निर्यातदार बांगलादेश आहे त्यांनी शंभर शुल्क लावून लोकांच्या मोसंब्या जाग्यावर अमुवर आता काय तर आता दुबईला गेलाय आज जाऊ द्या उद्या बंद होईल त्या का कांद्याचं काय तुमचं विलक्षण होत्या कांद्या सर्व येत बंद होऊन जाईल आम्हाला खात्री नाही ना खात्रीशीर पाहिजे तुम्ही खात्री द्या लिहून द्या आम्हाला काय सांगणार नवीन एक खासदार कसा पाहिजे मोदी हटाव देश बचाव हा पहिले आमचा शेतकऱ्यांचा नारा आहे आणि मुळातच आता भारती ताई सुद्धा इथं पाच वर्ष खासदारकी राहिल्या आणि दहा वर्षापासून आमच्या भागाचे आमदार राहुल दादा आहे राहील आमच्या या आठ गावांचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न इतका गंभीर असताना मागे चंदूदानी खूप प्रयत्न केला विलासरावांनी खूप प्रयत्न केला परंतु या देवळ्याचे आमदार राहुलदादा यांनी आम्हाला पिण्याच्या पाण्यापासून वंचित ठेवलेले त्यामुळे आम्ही आठ गावांनी असा निर्णय घेतला आहे की मोदी आता देश बजाओ इथं भार, भारतीय जनता पार्टीचा आम्ही सुद्धा लागू देणार एवढी दे। आणि शेत आणि शेतीमालाला कुठल्याही प्रकारचा भाव नाही नाव दर महिन्याला मोदी फुकटचा अन्न देतो फुकट देऊ राहिला आम्ही का मागाले गेलो तर त्याच्यामुळे मोदी हटाव देशभ धन्यवाद जनतेचा कौल आपण बघितला तर खरं बघायला गेलं तर पूर्ण या ठिकाणी अनेक जनता शेतकरी या ठिकाणी पूर्ण भगती पवार यांच्यावर रोष व्यक्त करताना आपल्याला दिसून आले जनतेकडून हे प्रश्न या ठिकाणी आलेले आहेत की उमराण्यासाठी एक वेळ जे म्हटलं जातं की माहेर वाशिन म्हटलं जातं आणि या उमराण्यामध्येच अनेक विकास कामांना या ठिकाणी कुठलेही विकास काम या ठिकाणी झालेली नाहीये आरोग्य यंत्रणा यांच्या हातामध्ये होती परंतु उमराण्यासारख्या आठ गावांचा जो विषय होता त्या संदर्भात आजही उमराणीच्या एका सरकारी रुग्णालयामध्ये कुठल्या सुख सुविधा या ठिकाणी नाही आहेत आणि ते भारते पवार यांच्याकडनं त्यांना अपेक्षा होती या संदर्भात अनेक रोष या ठिकाणी व्यक्त होताना आपल्याला दिसला यस नाईन साठी मी व्यवस्थापकीय संपादक शरद पवारची